परिवर्तन मंडळाकडून सभासदांचा भ्रमनिरास. जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटी सभासदांना वारेमाप आश्वासन देऊन आणि मोठा गाजावाजा करून 25 वर्षानंतर सत्तेत आलेल्या परिवर्तन मंडळाने निवडणुकीत सभासदांना दिलेल्या आपल्या वचननाम्याचा विसर पडलेला आहे. सर्वसाधारण सभेत केवळ 6% लाभांशाची शिफारस करून सभासदांच्या तोंडाला पाने पुसली आहेत, अशी टीका पुरोगामी मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य उत्तमराव खुळे यांनी केली आहे. संस्थेची सर्वसाधारण सभा रविवारी 13 तारखेला होत आहे. त्या पार्श्वभूमीवर खुळे यांनी प्रसिद्धीपत्रकातून परिवर्तन मंडळाच्या कारभारावर टीका केली आहे. या पत्रकात म्हटले आहे की, 10 वर्षापासून सभासदांना परिचित असलेल्या मध्यवर्ती ठिकाणी सर्वसाधारण सभा न ठेवता शहराच्या एका बाजूला ठेवून कमीत कमी सभासद कसे उपस्थित राहतील हाच यामागचा कुटील डाव असल्याचे म्हटले आहे. परिवर्तन मंडळाने निवडणुकीच्या वचननाम्यात कर्जाची मर्यादा 35 लाख करू, कर्जाचा व्याजदर 7% कमी करू, शैक्षणिक कर्ज मर्यादा 7 लाख करू, ऑडिट अवघ्या 40 लाख रुपयातच करू व काटकसरीचा पारदर्शक कारभार करू, सभासदांना सन्मानाची वागणूक देऊ अशा प्रकारची अनेक आश्वासने वचननाम्यात दिली होती. प्रत्यक्षात एक रुपयासुद्धा कर्जवाढ केलेली नाही. 5 पैसेसुद्धा कर्जाचा व्याजदर कमी केलेला नाही. एवढेच नव्हे तर बहुचर्चित ऑडिटची फीसची तरतूदही मागील तरतुदी इतकीच केलेली आहे. अपेक्षित नफा होऊन सुद्धा तरतुदी करताना अनावश्यक जास्तीच्या जवळजवळ 6 कोटींच्या तरतुदी करून उत्पन्न जिरून अवघा 6% लाभांश दिल्याने मागील वर्षापेक्षा सभासदांचे 5 ते 6 हजार रुपयांचे नुकसान झाल्याचे सभासदांच्या निदर्शनास येत आहे. त्याची चर्चा सभासदांमध्ये सर्वत्र असल्याचे माजी अध्यक्ष कैलास रहाणे यांनी म्हटले आहे. तरतुदी स्वतः करून अहवालातील तरतुदीच्या पानांवरती विद्यमान संचालक मंडळाची नावे न टाकता मागील संचालक मंडळाची नावे टाकून मुद्दामहून खोडसाळपणा केलेला आहे. सत्तेत येऊन सुद्धा हे संचालक मंडळ तरतुदीची जबाबदारी झटकत असून सभासद हित न पाहता केवळ राजकारण करत आहे. लेखापरीक्षकांबरोबर झालेल्या चर्चेच्या व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल करत सभासदांना दिलेल्या केवळ 6% शिफारस केलेल्या लाभांशाचा गेल्या 25 वर्षातील सर्वात कमी लाभांश, ब वर्ग सभासदांच्या ठेवीचे व्याजदर वाढवणे, मुद्दाम उत्पन्न जिरवून नफा कमी झाला म्हणून लाभांश कमी झाला असा कांगावा करणे, ऑडिटरच्या चर्चेच्या व्हिडिओ क्लिप सभासदांना ऐकवणे यातून आगामी काळात कर्जावरील व्याजदर वाढवण्याचे षडयंत्र चालू असल्याचा संशय येत आहे. गेल्या 25 वर्षाच्या इतिहासात प्रथमच संस्था प्राथमिक शिक्षक बँकेपेक्षाही कमी लाभांश देत असून याचीच चर्चा सर्व सभासदांमध्ये असून या संचालक मंडळाला जाब विचारण्यासाठी बहुतांश सभासदांनी मोठ्या संख्येने अहवालासहित वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन पुरोगामी मंडळाचे नेते सूर्यकांत डावखर, काकासाहेब घुले, संजय वाळे, सोपान काळे, दिलीपराव काटे, भास्कर कानवडे, सुनील वाळुंज, अण्णासाहेब ढगे, पारुनाथ ढोकळे, अजित वडवकर, संजय भुसारी, देवराम दरेकर, जाकीर शेख आदींनी केले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.